आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका, जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या व क्रीडाई सांगली आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आंतरराष्ट्रीय योगा दिन आयोजित करण्यात आला होता. मा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत मा शुभम गुप्ता आयुक्त तथा प्रशासक सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका, तृप्ती दोडमसी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्या नेतृत्वाखाली सदरचा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी अति आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, अतिमुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपायुक्त संजीव ओहोळे, वैभव साबळे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉ वैभव पाटील, डॉ रवींद्र ताटे, क्रीडाई संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली प्रतिनिधी महेश कोरते.